श्रीकृष्ण अगदी आपल्यातला वाटणारा देव, इतका की कधी कधी तो देव आहे याचा सुद्धा आपल्याला विसर पडतो. जितका त्याला समजण्याचा प्रयत्न करावा तितकाच तो अनाकलनीय होत जातो, तितकाच गूढ होत जातो. त्याच्या प्रत्येक शब्दाचा, वाक्याचा अर्थ समजायला आयुष्य अपुरं पडतंय की काय असं सुद्धा वाटायला लागतं. आणि आज असं वाटतं की त्याची खरी समाजाला गरज आहे, कारण द्रौपदीचं वस्त्रहरण सर्रास होऊ लागलंय, समाजात कौरव बोकाळलेत आणि अशा वेळी गरज आहे ती श्रीकृष्णाची. पण तो कुठून बाहेरून येणार आहे का? नाही, त्याला आपल्याला जागवायचंय. आपल्या प्रत्येकामध्ये लपलेला कृष्ण बाहेर काढण्याची आता गरज आहे. कारण कौरव पांडवांच्या युद्धात जसं श्रीकृष्णाने सारथ्य करून सत्याला न्याय मिळवून दिला, तसंच आता या धर्म अधर्म, बरं वाईट, चांगलं वाईट या सगळ्या युद्धात आपल्याला प्रत्येकाला आपल्यातला कृष्णाला सारथी बनवून स्वतःचं आयुष्य योग्य मार्गावर न्यायलाच लागणार. श्रीकृष्ण कुठूनही येणार नाही आहे, आपल्यामध्ये दडलाय, त्याला बाहेर काढायची खरी वेळ आली आहे.